आम्ही लोक आंदोलन न्यासच्या वतीने आज जिल्हाधिकारी साहेब आणि कृषी अधीक्षक अ, धाराशिव यांना निवेदन दे दि- दिलेलं आहे की सोयाबीन दोन हजार तेवीस अनुदान वाटप आता चालू झालेलं आहे, काही बरेच अ, पडलेलं आहे, परंतु याच्यामध्ये अशा पद्धतीनं भ्रष्टाचार झालेला आहे की कृषी विभागातील काही अधिकारी यांच्या संगनमताने आणि online C S C centre काही ठराविक लोकांनी ज्यांचे की अ, श- क्षेत्र नाही नावावर, जमीन कसलीच नाही, परंतु त्यांनी डुप्लिकेट बनावट करून कृषी सहाय्यक यांच्या अ, आधारे बनावट अ, शेतकरी म्हणून अ, कागदपत्र जोडलेले आहेत. बरेच प्रकरणं असे आहेत की अ, सार्वजनिक जमीन म्हणजे महाराष्ट्र शासनाची जमीन आहे, काही मंदिराची जमीन आहेत, काही ट्रस्टचे आहेत, काही त्याच्यामध्ये कसलाच त्यांचा म्हणजे अ, जमिनीचा अ, संबंध नसताना ती स- सात बारा एकाचा नाव एकाचे आणि आधार कार्ड एकाचे असं मी हिंगळजवाडी या गावचा एक पुरावा म्हणून जोडलेला आहे. असं जिल्ह्यामध्ये अ, कोट्यवधी रुपयाचं भ्रष्टाचार झालेला आहे. आपण एक पुरावा म्हणून एके गावचं जोडलेलं आहे. आमच्याकडे पुरावे म्हणून तसे दहा पंधरा पुरावे आहेत, परंतु एका गावचे पुरावे जोडलेले आहेत. त्यांनी ते जिल्हाधिकारी साहेबांनी याचा चौकशी करून जे अ, खोटे अ, अनुदान उचललेलं आहे याची वसुली करून जे अधिकारी ह्याच्यामध्ये सामील आहेत यांच्यावर कारवाई करून गुन्हा नोंद करावा अशी आमची मागणी आहे.
तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर काय करणार पुढं?
आम्ही भविष्यकाळात वेगवेगळ्या पद्धतींचे लोक आंदोलन न्यासच्या वतीने आंदोलन करणार आहोत.
आपल्याकडं सोयाबीन आणि कापूसच्या भावांतर योजनेसाठी राज्य शासनाने दोन हेक्टरपर्यंत प्रति हेक्टरी पाच हजार रुपये याप्रमाणे अनुदान जाहीर केलं होतं. त्याच्यामध्ये हिंगळजवाडी जे गाव आहे आणि हिंगळजवाडीमध्ये जे खातेदार आहेत, म्हणजे ते तेरमध्ये असू शकतील किंवा इतर गावामध्ये असू शकतील, पण खातेदार हे हिंगळजवाडीचे आहे. तर तिथं जे ग्रामपंचायत ऑपरेटर आहेत त्यांच्या माध्यमातून जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर जे शेतकरी यांनी माहिती भरली नव्हती अशा शेतकरी त्यांनी शोधले. असे एकूण चौदा शेतकऱ्याची त्यांनी आधार नंबर स्वतःचे टाकले, नाव शेतकऱ्याचं, आणि हे जे पेमेंट मोड आहे हे आधार बेस्ड पेमेंट मोड आहे, म्हणजे जे आधारला जे अकाउंट लिंक आहे त्या अकाउंटला पैसे जमा होतात. तर अशा चौदा शेतकऱ्यांचे त्यांनी आधार नंबर टाकलेले आहेत आणि त्यात एक महाराष्ट्र शासन आणि एक मठातली काहीतरी जमीन आहे, अशा दोन व्यक्ती, दोन मध्ये व्यक्ती म्हणण्यापेक्षा हे दोन बाहेरचे आहेत चौदा आणि बारा शेतकरी आहेत. असे एकूण एक लाख दहा हजाराची रक्कम त्या संबंधित सी एस सी चालकाने स्वतःच्या अकाउंटवर किंवा नातेवाईकाच्या अकाउंटवर घेतल्याचं दिसून येते. याच्यामध्ये महत्त्वाचे कृषी सहाय्यकांकडे ही माहिती भरण्याची जबाबदारी होती आणि त्याचे log in I D password हे कृषी सहाय्यकांचे होते, परंतु कामाचा लोड असल्यामुळे त्यांनी सांगितले की मी त्यांना दिले होते विश्वासाने, परंतु साहजिकच आहे की यात कृषी सहाय्यक या युजर नेम आणि पासवर्ड देण्याला जबाबदार आहेत. आम्ही तालुका कृषी अधिकाऱ्यांना आता चोवीस मार्चपर्यंत त्याचा चौकशी अहवाल देण्याची सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यानुसार पुढील जी काही कायदेशीर कारवाई आहे ते आम्ही करू.
ते शेतकऱ्यांनी अशी तक्रार केली की जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी असा प्रकार घडला आहे आणि ह्याची आपण चौकशी करणार आहोत.
अ, जी तक्रार आहे त्याच्यामध्ये असं मेन्शन केलेलं आहे की जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी असे अ, प्रकार झालेला आहे, अ, परंतु तक्रारीनुसार अ, त्या अ, म्हणजे नाव आणि आधार क्रमांक कोणाचा आहे याच्याबाबत अ, पूर्ण जिल्ह्यामधील चौकशी होईल. पण याच्यामध्ये मी आता सांगितल्याप्रमाणे युजरनेम पासवर्ड इतरांना दिल्यामुळं हा प्रॉब्लेम झालेला आहे. तरी पूर्ण जिल्ह्यामध्ये अशी अ, जी काही अ, म्हणजे मिसमॅच आहे ती व्हेरीफाय होईल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.